तर मित्रांनो, हा सावळी 31000 जनरलचा दुसरा गट सुटला आहे. तर बघूया आता क्रम सांगतो तुम्हाला कसा कसा असणार आहे. तर बघा गाड्या आल्या आहेत. आता अलीकडच्या साईडने लागल्या कोल्हापूर भुंडा आणि वशानाक्षा. ते गाडीवान आहे नितीन महाराज. त्याच्या पलीकडे आला डेंजर सुंदर आणि तासगाव अशा गाडीवान आहे बबलू बस्तोडे. त्याच्या मागं आहे मुसा गोलेश्वर नकऱ्या, गाडीवान तुकाराम मुलगे. ते आता पिवळा टी शर्टचे गेले बघा शिवा कोरडू गाडी स्टार वर्षाची गाडी आहे. त्याच्या मागं आहे संभा कुनूर पोपट हिवरे चौगुले यांचा हौशा. आता कडन निळं बनेल गेले ते राव पांडेगाव आहेत बघा. गाड्या आता माळ सोडून रस्त्यावरून कास करून जातात बघा. गाड्या वळायला रस्ता सोडून आता माळात जातात बघा. एकला डेंजर सुंदर आणि तासगाव फुले आहे. दोनला मुसा गोलेश्वर नखरे आहे बघा. तीनला कोल्हापूर भुंडा आणि वशानाक्ष आहे. चारला रावदादा पांडेगाव आहेत बघा. पाचला स्टार वशे आहे आणि 6 नंबरला हिवरे हौशे आहे बघा. यांची स्वतःची जोडणं. ही 7 नंबरची गाडी काय आपल्याला ओळखत नाही कोणाची आहे काय नक्की. या डबल गाडीवान आहे बघा, उमराव सर्वदेव होते गाडीवान. आणि 8 नंबरची पण गाडी काय आपल्याला ओळखली नाही. गाड्या फिरायला आले त्या बघा. आता गाड्या फिरणार आता इथनं पुढं जाऊन. आता तुम्हाला क्रम सांगतो व्यवस्थित. आता कोण एकला आहे ते. एकला मुस्सा गोलेश्वर नखरे आहे बघा. दोनला कोल्हापूर भुंडा आहे. तीनला त्याला लागून पलीकडे डेंजर सुंदर आहे बघा. चारला स्टार वशा गेला. पाचला इकडं संभा कुणाला राहणार ते हौशीची गाडी आहे बघा. आणि पलीकडे आहे ते रावदादा पांडेगाव आहेत बघा त्यांच्या. अशा गाड्या गेल्या त्या 6 गाड्या गेल्या बघा. गाड्या आता कलर घेऊन आल्यात बघा. तुम्हाला अनेकदा क्रम सांगतो. आता एक नंबरला आता बघा कोल्हापूर भुंडा आणि वशानाक्ष आहे बघा. गाडीवान नितीन महाराज आहे. 2 नंबरला स्टार वशा आहे बघा, गाडीवान शिवादादा कुर्डू. 3 नंबरला डेंजर सुंदर्या, गाडीवान बबलूभाऊ बस्तोडे. 4 नंबरला आता ही संभानाची गाडी गेली बघा हिवरे हौशेची. आणि तिकडं त्याला लागूनच नखरेची गाडी आहे बघा, भोलेश्वर नखरे. आणि 5-6 नंबरला गेले रावदादा पांडेगाव यांची गाडी.
आता फायनलला आले बघा. फायनलला गाड्या रस्ता सोडून इकडं माळात पडल्या त्या. आता एक नंबरला आहे बघा स्टार वशाची गाडी आहे, गाडीवान शिवदादा कुरडो आहे. आता इकडं डाव्या साईडनं लागले बघा हिवरे हौशा, यांची स्वतःची जोडणं संभादादा कुनूर. त्याच्या मागं आहे बघा कोल्हापूर भुंड लागले बघा, त्याच्या मागं लागूनच 3ला कोल्हापूर भुंड आला. ही 4ला डेंजर सुंदराची गाडी आहे बघा. ही 3ला करायची गाडी पाडायची कोशिश करले ती बबलू सोडे बघा. आता मागे 4 गाड्या गेल्या व्यवस्थित. ही 5 नंबरला राव पांडेगाव गेलेत बघा.